खुनाच्या तीन आरोपींना शहापूर पोलिसांनी अवघ्या 2 तासात ताब्यात घेतले. शहापूर पोलिसांनी तत्परता दाखवत खुनाच्या गुन्ह्यातील तिघा आरोपींना अवघ्या 2 तासात ताब्यात घेऊन न्यायालयीन कारवाईसाठी हजर केले असता या जलद कारवाईमुळे गावात कायदा व सुव्यवस्था राखण्यात पोलिसांना यश मिळाले आहे. दिनांक 28 ऑगस्ट 2025 रोजी रात्री सुमारास तारदाळ गावच्या हद्दीत बालासा उद्योग समूह कारखानासमोर झालेल्या वादातून संतोष गोपाळ पांडा, वय 36, सध्या राहणार शहापूर, याचा खून करण्यात आला. फिर्यादी वसंत सावळेराम शेजवळ यांनी दिलेल्या माहितीनुसार कारखान्यातील कामकाजावरून मयताच्या आणि आरोपीचा वाद झाला. आरोपींनी संगनमत करून संतोष पांडा यांच्यावर लोखंडी ड्रॉपिंग सपोर्टर व लाकडी दांडक्याने हल्ला करून गंभीर दुखापत केली. यात तो ठार झाला. सदर घटनेत अटक केलेले आरोपी मनोज चंद्रमणी बेहरा, वय 24, तपस नरोत्तम बेहरा, वय 22, शिवाराम जब्बेश्वर बेहरा, वय 22, सध्या राहणार बालासा उद्योग समूह, आझादनगर, तारदाळ, मूळगाव ओडिसा अशी आहेत. गुन्हा घडल्याची माहिती मिळताच गुप्त बातमीदार व तांत्रिक माहितीच्या आधारे पोलिसांनी अवघ्या 2 तासात आरोपींना ताब्यात घेतले. त्यांना तात्काळ अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांची 3 सप्टेंबर 2025पर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक कोल्हापूर योगेशकुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज विभाग अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी इचलकरंजी विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यामध्ये पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक गंगाधर घावटे, पोलीस उपनिरीक्षक महावीर कुंटे व त्यांच्या पथकातील कर्मचारी अविनाश मुंगसे, प्रमोद भांगरे, सतीश कुंभार, शशिकांत ढोणे, रोहित डावळे, आयुब गडकरी, अर्जुन फातले, महेश शेळके, अभिषेक चव्हाण, इम्रान मुल्ला आदींनी सहभाग घेतला. शहापूर पोलिसांच्या जलद कारवाईमुळे आरोपी पकडले गेल्याने परिसरात समाधान व्यक्त होत आहे. अशा ताज्या बातम्या पाहण्याकरता लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.